भावानं केली भावाची अडवणूक, न्याय न मिळाल्यास भावानं दिला आत्मदहनाचा इशारा. सतीश निवृत्ती नवघन राहणार कातर खटाव, तालुका खटाव हे त्यांच्या वडिलोपार्जित जागेत एक गुंठेच्या वर जागा असतानाही ते एक गुंठा जागेच्या आत घराचं बांधकाम करत आहेत. तरी त्यांचे भाऊ ज्ञानेश्वर निवृत्ती नवघन, दिलीप निवृत्ती नवघन, पुतण्या प्रदीप नवघन हे तिघे सतत त्रास देत असतात, शिवीगाळ करतात. त्याबद्दल मी बारा ऑगस्टला वडूज पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. त्यावेळेस वडूज पोलीस स्टेशनमध्ये ज्ञानेश्वर नवघन, दिलीप नवघन, गोरख नवघन, प्रदीप नवघन, कातर खटाव उपसरपंच नितीन नवघन हे होते. पोलीस स्टेशनमध्ये मला त्या ठिकाणी जागा नको, तुम्ही घर बांधा असं नितीन नवघन बोलत होते. मी घर बांधायला चालू केल्यानंतर माझी अडवणूक करण्यासाठी नितीन नवघन यांनी प्रदीप नवघन सतत त्रास देत आहेत, शिवीगाळ करत आहेत. तसेच घर बांधणाऱ्या मिस्त्री व कामगार यांना पण त्रास देत आहेत. मला त्यांच्यापासून माझ्या जीवितास धोका आहे. डीएसपी न्यूज लाईव्हशी बोलताना सतीश नवघन म्हणाले की मला आपल्या बातमीमार्फत न्याय मिळावा. जर न्याय मिळाला नाही तर मी वडूज पोलीस स्टेशन समोर आत्मदहन करेन असं सतीश नवघन यांनी डीएसपी न्यूज लाईव्ह चॅनलशी बोलताना सांगितलंय. डीएसपी न्यूज लाईव्ह चॅनलशी बोलताना सतीश नवघन काय म्हणाले ते बघूया. Bureau report, D S P news live.
माझं नाव सतीश निवृत्ती नवघन. मी मळ्यामध्ये घर बांधत आहे. तर माझे भाऊ मला अडवून हे करतायत दोन्ही साईडनं. पहिलं मी पाया घातला होता, त्या पायावर त्या माझ्या दिलीपनं त्याच्यावर शेड बांधलं. त्याला सांगितलं शेड काढ. त्यानं एक जवळजवळ मला पंधरा म्हणजे दिवस लावले शेड काढायला. नंतर बोलला की मी शेड काढत नाही, तुला काय करायचं ते कर, तिथं ये, तुझं टांगडं मोडीन, हे करीन. ह्याच्याबद्दल परत मी त्यांना सांगितलं की त्यानं मला सांगितलं की ह्यातून रस्ता पाहिजे त्याला. तो बोलला ठीक आहे, मी रस्ता त्याला तिथून दिला, त्याच्या घरासमोरून दहा फूट रस्ता दिला.
दहा फूट
तर मला त्यावेळेला सांगितलं की तुम्ही इथून पुढं इकडं कितीही बांधा. मग मी एका गुंठ्याच्या आतच घर बांधलं आहे. आणि आता परत मला चार नंबर नाही तीन नंबर काय ज्ञानेश्वर हा त्याचा मुलगा उपसरपंच आहे नितीन, तो पोलीस स्टेशनला म्हणला होता की मला इथं नको आहे म्हणून. त्यावेळेला मी कंप्लेंट दिली. त्यावेळेला पाचवी पाचीच्या पाची भाऊ यायचे तिथं सगळे हे करून.
बारा ऑगस्ट.
एकाने मला पोलीस स्टेशनला विचारलं नाही की काय नाही की काय हे करताय म्हणून. आणि आता इथं येऊन रात्री त्यानं जाळी ठोकून गेलेला आहे की कोणीकडूनही दोन्ही साईडनं ह्यानं बी तिथं बी मोकळं होतं, रात्री तिथं बी त्यानं जाळी लावून घेतली आणि ह्यानं बी जाळी लावलेली आहे. म्हणजे माझी कोणी करतायत ते की ह्यानं हे करू नये म्हणून, घर बांधायचं ते करू नये म्हणून. आणि ह्यांना गावी आहे, म्हणजे गावात घर आहे त्या दोघांना बी. काय मला गावात नाही आहे वडिलाचं काय, म्हणून मी इथं बांधतोय, तर मला अडवणूक करतायत हे लोक. तर माझी दखल घेण्यात यावी. दोन दिवसातच आता भांडणं झाली होती, त्या भांडणात त्याने माझ्या ज्ञानेश्वरनं दोन विटा घेऊन उचलून मारायला येतो काय.
त्याचे हे केलं, शिव्या गाळी करतात माझ्या बायको. त्याला मी बोलतोय तरी तू शिव्या देऊ नकोस, हे करू नकोस, तरी सगळ्या बायका मिळून इथं येऊन हे करतायत, मला त्रास देत आहेत सगळे इकडे. मला ह्या भावापासून मला माझ्या जीवाला धोका आहे, माझ्या पत्नीला याला सगळ्यांना धोका आहे बाबा. तर माझी दखल घेण्यात यावी. तर माझ्या दोन नंबर भावाची बायको आहे, तर माझी वहिनी राहते तिथं. त्यांची त्यांना येण्या जाण्यासाठी इथं मी त्यांना सांगितलं होतं दहा फूट रस्ता ठेवा, त्याच्या पाठीमागं जागा फुल आहे, तिथं तुम्ही दोघांनी बांधा घर बोललो. तर नाही, आडग्यापणानं त्यांना बी जागा नाही. आज सकाळपासून ती बाई आतमध्ये आहे. यानं इकडून जाळी मारून घेतली, यानं इकडून हे केले ते, तर त्या बाईला सकाळपासून बा बाहेर येता येत नाही. तर काय करायचं सांगा? हा, नाही तर पोलीस स्टेशनला जाऊन मी समोर हे करीन, आत्महत्या करीन. हे लोक माझ्यावर सारखे प्रेशर करतायत, मानसिक त्रास देत मानसिक त्रास देत आहेत मला. माझ्या जीवाला काय एक झालं असलं तर मी ह्यांच्यावर हे करण्यात ये बाबा. हा, माझ्या ह्याची दखल नाही घेतली तर मी पोलीस स्टेशनच्या समोर करण्याचं हे करेन. बोला
हा, जयश्री श्रीरंग लोहार. आमच्या घराला या याय जायला गाडीला रस्ता पाहिजे. काय आमच्या पण गाड्या आहेत, चाकी गाडी आली पाहिजे. तुम्हाला सांगते, माईक कुठं आली पाहिजे. साईडनं अडीच फूट, ह्या साईडनं अडीच फूट जागा पाहिजे दोन्ही बाजूनं. काय आम्हाला हे जायला अडचण नको आहे. आम्हाला कुणाशी भांडण नाही. आम्हाला काय माडी चढवायची नाही इथं. काय ती तुम्ही मला अडचण केली, याच्यासाठी न्याय द्यावावी. रस्ता आम्हाला द्यायचा. रस्ता म्हणजे तुम्ही घरात शिरायचं आणि आम्ही रस्त्याला लागायचो. ही उलटी न्याय करू नका मेहरबानकी. जशी तुम्हाला कच्ची बच्चीची तुम्हाला हाऊस सुटली ना, तशी माझी पण आहे. श्रीरंग लवार गेला म्हणून काय त्यानं बी पिकवलेलं नाही का? आज तुमच्या भांडणासाठी बाबांच्या माझी नातवंड तुमच्या तोंडाला भांडायला लावू का? त्यानं कोणासाठी केले
बोला बोला.
केले सांगा ना.
हा.
का बांधून त्यानं प्रत्येक वेळा आला होय गेला होय हीच करत राहायचं का?
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.